जगायचं कसं याची प्रेरणा देतात आपले कर्मवीरांना. म्हणूनच मला खरं वाटते ही वक्रतुंड वंदना, ही वक्रतुंड वंदना. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोहम गायकवाड. मी आता सातवी शिकणारा विद्यार्थी. आज मी आपल्यासमोर थोर समाज सुधारक, थोर शिक्षक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी काही शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी विनंती. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, थोर समाज सुधारक, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक व सर्वसामान्यपर्यंत पोहोचविणारे शिक्षक प्रसारक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. महाराष्ट्र अगर दोंड्यांचा कडे कपारीचा देश, जरी रत्नांच्या खाणी या मातीत नसतील तरी पृथ्वीमोलाचे नवरत्ने या मातीत जन्मतात आणि त्यापैकी आपले डॉक्टर कर्मवीर कर्मवीर भाऊराव पाटील. बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्यातील खंबूज या गावी गंगामातेच्या पोटी भाऊराव पाटलांनी जन्म घेतला. भाऊराव पाटलांनी आपले पाचवी पर्यंतचे शिक्षण विट्यात घेतले व मोठ्या शिक्षणासाठी ते कोल्हापूरला गेले. कोल्हापूरमध्ये त्यांनी मॅट्रिकची परीक्षा दिली, पण त्या परीक्षेत त्यांना अपयश मिळाले. शिक्षणात अपयश मिळाल्यामुळे त्यांनी शिक्षणाच्या प्रसारात आपले आयुष्य समर्पित करण्याचा निर्णय घेतला. अखेर चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस रोजी काले या गावी त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. शिक्षणाशिवाय बहुजन समाजाची प्रगती होऊ शकणार नाही हे ओळखून त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद. शिका आणि कमवा या मूलमंत्रापासून तयार झालेले विद्यार्थी आज यशाची पायरी चढत आहेत. जगाच्या पाठीवर इवलेसे रोप लावले दारी, जगाच्या पाठीवर इवलेसे रोप लावले दारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी. या संत ज्ञानेश्वराच्या ओवीला सार्थ करत त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. भाऊराव पाटलांनी लावलेले एक रोप एका मोठ्या वृक्षात रूपांतर झाले आणि आज त्या मोठ्या वृक्षाच्या खाली लाखो विद्यार्थी शिकत आहेत. स्वाभिमान, स्वावलंब, स्वाध्याय स्वातंत्र्य हे भाऊराव पाटलांच्या तत्वज्ञानाची चतुसूत्रे होती. मोडे पण वाकणार नाही हे तत्व न्यायाची चाड, अन्यायाची चीड या विरुद्ध बंड करून उठणे, जगाला जगण्याचा मार्गदिशा दाखवून देणे. काही माणसं ही जन्मतात, काही माणसं ही मोठी असतात व काही माणसं त्यांच्या कार्याने, त्यांच्या कर्तृत्वाने मोठी असतात आणि त्यांच्या कार्याची आणि कर्तृत्वाची उंची एवढी मोठी होते की ती माणसं जीवन जगताना लोक त्यांना वीरतत्वाच्या हजार उपाधी देऊन जातात. आणि तसेच स्वतःच्या जिद्दीने, स्वतःच्या कार्याने, स्वतःच्या कर्तृत्वाने विश्व प्राप्त केलेले व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. खरंच डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटलांविषयी जितके बोलू तितके कमीच आहे, कारण या वीर माणसाने, या व्यक्तिमत्वाने जे कार्य केले तसे कोणीच करू शकत नाही. मी शेवटी जाता जाता इतकंच म्हणेन की निज देहाचे झिजवणे चंदन, तुम्ही वेचले इथे कणकण, आणि फुलविरे हसले नंद हसरे नंदना, स्मृतीच तुमच्या शतशः वंदना, स्मृतीच तुमच्या शतशः वंदना. धन्यवाद.